चला, आज आम्ही अतिशय सुंदर असा खेळ खेळणार आहोत. पहा, काही मुलांच्या हातामध्ये मराठी मुळाक्षरांची कार्ड आहेत आणि काही मुलांच्या हातामध्ये त्या मुळाक्षरांचे स्पेलिंग कार्ड आहेत, म्हणजे ए टू झेड असे अल्फाबेट्स लेटर आहेत. यांचा खेळ आपण कशा पद्धतीने खेळणार आहेत हे आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. पहा, नीट ऐकायचे. मी जेव्हा म्हणणार आहे पळा पळा मित्र शोधा, पळा पळा, त्यावेळेस तुम्ही काय करणार आहात, तुम्ही खाली बसलेल्यांपैकी तुमच्या स्पेलिंगचं मुळाक्षर मराठी कोणतं आहे ते खालच्या गोलामधून शोधायचं आहे आणि मित्र शोधायचा आहे. ज्यावेळेस मी थांबा थांबा मित्र शोधा असं म्हणणार आहे त्यावेळेस तुम्ही थांबणार आहात आणि आपला मित्र मित्रासोबत उभे राहणार आहात. करायची सुरुवात. पळा पळा मित्र शोधा, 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 थांबा थांबा मित्र शोधा. पाहूयात आपापली जोडी. छान, पळा. हा, आता काय करायचंय, वरच्या राऊंडवाल्यांनी वरच्याकडेच कार्ड चेंज करायचे, खालच्यांनी खाली बसलेल्यांनी चेंज करायचे कार्ड, वरच्या बसलेल्यांनी वरच्या गोलातील मुलांशीच राऊंड करून कार्ड चेंज करायचे. पहा, कार्ड चेंज करून झालेत. पळा पळा मित्र शोधा, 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 थांबा थांबा मित्र शोधा. पहा, प्रत्येक विद्यार्थी आपला मित्र शोधण्यासाठी धडपडत आहे. पहा, ज्यांना मित्र सापडला नाहीये ते शोधतायत. छान, कार्ड चेंज. पहा, आता विद्यार्थी आपापसामध्ये कार्ड चेंज करत आहेत. एक आनंददायी कृती या कार्डाच्या मदतीने विद्यार्थी सादरीकरण आहे.
पळा पळा मित्र शोधा, पळा पळा मित्र शोधा. लांबून पळायचे. पळा पळा मित्र शोधा, पळायचे पळायचे. पळा पळा मित्र शोधा, पळा पळा मित्र शोधा, पळा पळा मित्र शोधा, पळा पळा मित्र शोधा, पळा पळा मित्र शोधा. लांबून जोपर्यंत पळत नाही तोपर्यंत मी म्हणणार नाही. पळा पळा मित्र शोधा, पळा पळा मित्र शोधा, पळा पळा मित्र शोधा. थांबा थांबा मित्र शोधा.
आम्ही दोघं मित्र, आम्ही दोघं मित्र, आम्ही दोघं मित्र, आम्ही दोघं मित्र, आम्ही दोघं मित्र.
छान. पहा, एक मराठी मुळाक्षर, एक english अल्फाबेट लेटर्स. छान. यामधून आता तुम्ही काय शिकलायत सांगा मला.
मराठी.